गर फिरदोस्त बर रुए जमी अस्त, हमी असतो हमी असतो हमी असत. जर पृथ्वीवर कुठे स्वर्ग असेल तर तो इथेच आहे. हे वर्णन आहे भारताचा मुकुटमणी असलेल्या जम्मू काश्मीरचं. पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद आणि स्थानिक फुटीरतावाद्यांमुळे गेली अनेक वर्ष धुमसत असलेल्या या राज्यासाठी पाच ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी महत्त्वाची घटना घडली. या राज्याचे विभाजन होऊन जम्मू काश्मीर आणि लडाख असे दोन केंद्रशासित प्रदेश निर्माण झाले आणि काश्मीरच्या विकासात अडथळा ठरणारे घटनेतील kalam तीनशे सत्तर रद्द करण्यात आले. त्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये पहिल्यांदाच लोकसभेची निवडणूक होते, त्यामुळे इथल्या लढतींकडे देशाचं लक्ष लागलंय. याच अनुषंगानं आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रणव ढमाले, तुम्ही पाहताय For The People news. पुढे जाण्यापूर्वी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो जरूर करा.
पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री कोर्सच्या माध्यमातून परिपूर्ण राजकीय नेतृत्व घडवणारं भारतातील पहिलं institute M I T School of Government presents जागर लोकशाहीचा.
दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक kalam तीनशे सत्तर रद्द झाल्यानंतरची पहिलीच मोठी निवडणूक आहे. केंद्र सरकारनं घेतलेल्या या धाडसी निर्णयावर जम्मू काश्मीर आणि लडाखची जनता शिक्कामोर्तब करते का याकडे संपूर्ण देशाचं लक्ष असेल. जम्मू व काश्मीरमध्ये लोकसभेचे पाच मतदारसंघ आहेत. यापूर्वी लडाख देखील जम्मू काश्मीरचा भाग असल्यामुळे तांत्रिकदृष्ट्या राज्यातील एक मतदारसंघ कमी झाला असून केंद्रशासित लडाख हा वेगळा मतदारसंघ गणला जाईल. गेल्या वेळी यातील तीन जागा भाजपने तर तीन जागा नॅशनल कॉन्फरन्सने जिंकल्या होत्या. येथे भाजप आणि काँग्रेस हे राष्ट्रीय पक्ष तर मेहबूबा मुफ्ती यांची पी डी पी आणि फारुख अब्दुल्ला यांचा नॅशनल कॉन्फरन्स पार्टी हे प्रादेशिक पक्ष आहेत. या ठिकाणी गेल्या महिन्यापर्यंत राष्ट्रीय लोकशाही आघाडी अर्थात एन डी ए विरुद्ध इंडिया आघाडी अशा थेट लढतीची शक्यता होती. मात्र काश्मीर खोऱ्यातील तिन्ही जागा लढण्यावर ओमर अब्दुल्ला ठाम आहेत. श्रीनगर, बारामुल्ला आणि अनंतनाग यापैकी एकही जागा सोडण्याची त्यांची तयारी नाहीये. उर्वरित दोन जागा आणि लडाख ही जागा काँग्रेसनं मेहबूबा मुफ्ती यांच्यासोबत वाटून घ्याव्यात असा सल्ला ओमर अब्दुल्ला यांनी दिला होता. त्यानंतर मुफ्ती यांनी पाचही जागांवर उमेदवार जाहीर करून इंडिया आघाडीला धक्का दिलाय. त्यामुळे आता भाजप, नॅशनल कॉन्फरन्स, काँग्रेस आणि पी डी पी असा तिरंगी सामना होणार असल्यानं निवडणुकीतील रंगत वाढली आहे. दोन हजार एकोणीसमध्ये भाजपनं जम्मू आणि उधमपूर या दोन जागा तर कॉन्फरन्सला उर्वरित तीन जागांवर बहुमत मिळालं होतं. आपली कामगिरी अधिक सुधारवण्याचा प्रयत्न भाजपकडून या निवडणुकीत केला जातोय. त्यासाठी अनंतनाग मतदारसंघावर पक्षानं आपलं लक्ष केंद्रित केलंय. दोन हजार बावीसमध्ये मतदारसंघ फेररचनेत सर्वाधिक बदल झालेला हा मतदारसंघ आहे. अनंतनाग, शोपिया आणि कुलगाम हे तीन जिल्हे तसेच राजौरी आणि पूंछ या जिल्ह्याचा बराचसा भाग या मतदारसंघात येतो. नॅशनल कॉन्फरन्सचे हसन मसूदी हे या ठिकाणचे विद्यमान खासदार आहेत. मतदारसंघ फेररचनेनंतर त्यांना भाजपकडून अधिक कडव्या प्रतिकाराचा सामना करावा लागणार आहे. श्रीनगरचे विद्यमान खासदार फारुख अब्दुल्ला प्रकृतीच्या कारणाने निवडणूक लढणार नाहीयेत.
गुलाम नबी आझाद यांनी वेगळा पक्ष स्थापन केल्यामुळे काँग्रेस कमकुवत झाली आहे. या निवडणुकीत गुलाम नबी आझाद देखील निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. यावेळी जम्मू काश्मीरमधील निवडणुकांमध्ये प्रचाराचा मुख्य मुद्दा काय असेल यावरही एक नजर टाकूयात. नुकताच केंद्र सरकारने जम्मू काश्मीर राज्याला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा दिला. जम्मू काश्मीरमध्ये विधानसभाही आहे, तर दुसरीकडे लडाख केंद्रशासित प्रदेश करण्यात आला असून तिथे विधानसभा नाही. केंद्रशासित प्रदेशामुळे नागरिकांना केंद्राच्या हस्तक्षेपाची भीती वाटते. त्यामुळे लडाखला पूर्ण राज्याचा दर्जा आणि संरक्षण देण्यासाठी प्रसिद्ध पर्यावरणवादी रॅमन मॅग्सेसे पुरस्कार विजेते सोनम वांगचुक यांचं आंदोलन सुरू आहे. त्यामुळे यावेळी निवडणुकीमध्ये लडाखला राज्याचा दर्जा द्यावा हा प्रचारातला प्रमुख मुद्दा असण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे दोन हजार चौदा नंतर जम्मू काश्मीरमध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या नाहीत. त्यामुळे यावेळी लोकसभा व विधानसभा निवडणुका एकत्रित होतील अशी आशा होती. या निवडणुकीबरोबरच जम्मू काश्मीर विधानसभा निवडणूक घेण्याची मागणी विरोधक करत होते. लोकसभा निवडणुका झाल्यानंतर अल्पावधीत विधानसभा निवडणुका होतील असे मुख्य निवडणूक आयुक्तांनी सांगितलं असलं तरी तज्ज्ञांच्या मते हा मुहूर्त लोकसभेच्या निकालावर अवलंबून असेल. भाजपला लोकसभेला अपेक्षित यश मिळालं तर केंद्र सरकार निवडणूक आयोगाला विधानसभा निवडणुका घेण्याची शिफारस करू शकते आणि लगोलग जम्मू काश्मीरमध्ये विधानसभेची निवडणूक देखील घेतली जाऊ शकते. यंदा जम्मू काश्मीरमध्ये होत असलेल्या लोकसभा निवडणुकीची जबाबदारी एका मराठमोळ्या अधिकाऱ्याच्या खांद्यावर देण्यात आली आहे. जानेवारी महिन्यात केंद्रीय निवडणूक आयोगाने वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी पांडुरंग कोंडोबाराव पोळे यांची जम्मू काश्मीरचे मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून नेमणूक केली. मूळचे महाराष्ट्रातील असलेले पोळे हे काश्मीरचे विभागीय आयुक्त आहेत. निवडणूक विभागाचे आयुक्त सचिव म्हणून ते काम बघतील अशी माहिती या केंद्रशासित प्रदेशाच्या प्रशासनाने दिली आहे. जम्मू काश्मीर सारख्या अत्यंत संवेदनशील राज्यात उमेदवार आणि मतदारांची सुरक्षा ही सर्वाधिक महत्त्वाची आहे. त्यामुळे मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून कारभार हाती घेताच पोळे यांनी पोलीस आणि अन्य सुरक्षा दलांकडून परिस्थितीचा आढावा घेऊन महत्त्वाच्या ठिकाणांवर अधिक कडक उपाययोजना करण्याचे आदेश दिलेत. महिलांनी मतदान प्रक्रियेत सहभागी व्हावे यासाठी आशा सेविका, अंगणवाडी सेविका, महिला बचत गटांची मदत घेतली जाणार आहे. जाता जाता जम्मू काश्मीरमध्ये कुठे आणि कधी मतदान होईल आणि त्या ठिकाणी मतदारांची एकूण संख्या आणि त्यांची विभागणी ग्राफिकच्या माध्यमातून पाहूयात. जम्मू काश्मीरमध्ये एकूण पाच टप्प्यात मतदान होणार आहे. त्यापैकी पहिल्या टप्प्यात एकोणीस एप्रिलला उधमपूर लोकसभा मतदारसंघात मतदान होईल, तर दुसऱ्या टप्प्यात सव्वीस एप्रिलला जम्मू, तिसऱ्या टप्प्यात सात मे रोजी अनंतनाग, चौथ्या टप्प्यात तेरा मे रोजी श्रीनगर आणि पाचव्या टप्प्यात वीस मे रोजी बारामुला आणि लडाख या लोकसभा मतदारसंघात मतदान होईल. शिवाय या सहा लोकसभा मतदारसंघात मिळून एकूण मतदारांची संख्या शहाऐंशी लाख त्र्याण्णव हजार इतकी आहे. त्यातील पुरुष मतदार चव्वेचाळीस लाख चौतीस हजार तर महिला बेचाळीस लाख अठ्ठावन्न हजार इतके आहेत.
यापैकी नवीन मतदारांची संख्या तीन लाख चार हजार असून यासाठी अकरा हजार सहाशे एकोणतीस मतदान केंद्र उभारण्यात आली आहे. केंद्र सरकारनं kalam 370 रद्द करण्याचा निर्णय योग्य की अयोग्य हे मतपेटीतून सांगण्याची पहिलीच संधी जम्मू काश्मीरच्या जनतेला मिळणार आहे. त्यामुळे केवळ सहा जागा असल्या तरी तेथील निकालांकडे सगळ्या देशाचंच नव्हे तर जम्मू काश्मीर हा कायमच संवेदनशील राहिल्यामुळं संपूर्ण जगाचंच लक्ष लागलंय. तुम्हाला जम्मू काश्मीरमध्ये होत असलेल्या या लढतींबाबत काय वाटतं ते खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच आणखी नवनवीन व्हिडिओसाठी For The People न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.